बुधवार संकष्टी चतुर्थी एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, पण हा एक उपाय नक्की करा, जे नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. नमस्कार मित्रांनो, सोळा एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येतेच आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या बत्तीस रूपांपैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावे गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद हा कायम राहतो असे देखील म्हटले जाते. संकष्टी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी ही तिथी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. माघ महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सु सुख सौभाग्य वाढते, येणाऱ्या परिवारात अडथळ्यांपासून मुक्ती मिळते, तसेच रखडलेली कामे पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाचे दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे या काळात केलेली सेवा उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे प्रभावी उपाय सांगणार आहोत. उद्याच बुधवार संकष्टी चतुर्थीच्या पहिल्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय हा एक उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तर असा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दल सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक सुपारीचा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानलं जाते आणि गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, त्यामुळे शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपाय केले करायचे आहेत, जेणेकरून बाप्पांच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल किंवा आपला बराच वेळ खूप कामे महत्त्वाची असतात, अगदी आपण शंभर टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम आपला अगदी पूर्ण होण्यासाठी सुद्धा येते, परंतु अचानक काहीतरी अडचण येतेच, काम आपलं पुन्हा पूर्ण होत नाही, तसेच राहते. घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतात, आलेला पैसा हा घरामध्ये न टिकणे किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद होणे, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे, घरावर भरपूर असं कर्ज होणे, तर यांसारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, तसेच घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुले हट्टीपणा करत असतील, तर यांसारख्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्व सर्वप्रथम लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचं आहे.
यानंतर आपल्या देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरीही चालेल. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः असा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं जे पाणी आहे ते पंचामृत असणार आहे. हे सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचं आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा, जस जास्वंदाची फुले व खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक असा तुम्हाला अर्पण करायचा आहे नैवेद्य. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला दोन सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना ज्या सुपारी आपण पूजेमध्ये वापरतो त्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपारीचे दोन प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी, ती आकाराने मोठी असते आणि पूजेची सुपारी असते ती आकाराने छोटी असते. म्हणूनच पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या दोन वापरायच्या आहेत, त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. कुठेही किडलेली, फुटलेली किंवा खराब झालेली सुपारी घेऊ नका. नवीन दोन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची, तसेच हिरवी वेलची देखील चांगली घ्यायची आहे. तुटलेली फुटलेली अशी वेलची घेऊ नका. यानंतर हा उपाय देवघरासमोर आपण करणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप लावून अगरबत्ती लावायची आहे. यानंतर आसन घ्यायचं आणि आसनावरती बसायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला त्या दोन्ही सुपाऱ्यांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक केल्यानंतर त्या दोन सुपाऱ्यातून गणपती बाप्पा समोर ठेवायचे आहे. त्या ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणतो, त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला त्या दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. त्या दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवल्यानंतर त्या सुपारीजवळ हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि त्या सुपारीवरती हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष जे त्यांचे पठण करायचं आहे, त्यांची फलश्रुती आहे तर त्यासहित पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पाचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचे पठण करून तुम्ही दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि तुमचं जे बरेच दिवसापासून रखडलेली महत्त्वाची कामे अपूर्ण आहेत तर ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करून घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. यानंतर दोन सुपारी, दोन हिरव्या वेलच्या दिवसभर तिथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत. तसेच रात्रीच्या सुद्धा त्या तिथेच ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते मी आता सांगते. त्या दोन सुपाऱ्या आणि त्या दोन हिरव्या वेलच्या ज्या आहेत त्या तुम्हाला एक लाल कपड्यांमध्ये बांधायच्या आहेत आणि ह्या तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे ठेवाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहे. वेलची जी असते तर ती माता लक्ष्मीला आपल्याकडे आपल्या घराकडे आकर्षित करण्याचे काम करते आणि सुपारी हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे संकटमोचक आहे आणि या त्या सुपारी आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट अडचणी येणार नाहीत. तसेच तुमच्या घरातील दारिद्र्य दूर होऊनही तुम्ही धनवान व्हाल. अशा प्रकारे तुम्हाला सुपारी व वेलचीचा उपाय करायचा आहे. हा उपाय खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी सुद्धा आहे. त्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे हा उपाय आहे, तर तोच तुमच्याबरोबर आज शेअर केला आहे, जेणेकरून तुमच्याही भलं होईल आणि तुमच्या जीवनातही अडथळे दूर होतील. तुमच्या घरात जर लहान मुले असतील तर शिक्षण घेणारे असतील तर त्यांना यश मिळत नसेल किंवा जे मुले आहे असतील परंतु अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास करतात परंतु लक्षात राहत नाही, तर उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून घ्यायचा आहे. असे केल्याने त्या मुलांच्या बुद्धिमत्तेवर बदल होतो आणि त्यांना गणपतीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि गणपती हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जातात, त्यामुळे गणपती बाप्पा हुशार देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर एक शुद्ध तांब्याचा कलश यामध्ये पाणी भरून त्यात थोडेसे लाल चंदन, फुले, अक्षदा टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. असे केल्याने कुटुंबावर चंद्र ठेवण्याची चंद्रदेवाची कृपा कायम राहते. या दिवशी ज्यांना व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनच व्रत सोडायचं आहे, नाहीतर व्रताचे फळ मिळत नाही. ज्यांचा उपवास नाही त्यांनी चंद्राची पूजा केली तरी सुद्धा चालते. या दिवशीचे महत्त्व संकष्टी चतुर्थीचे पूजन. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक, यश आणि सुख प्राप्त होते. विघ्नहर्ता म्हणून गणेश प्रसिद्ध आहे, त्यामुळे त्यांची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि उपवास केल्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. तसे चंद्रदर्शन संध्याकाळी करून त्याला अर्घ्य दिल्यावर उपवास पूर्ण होतो. हे एक परंपरा आहे. तसेच असे केल्याने तुम्ही पूर पूर्वजन्मीच्या पापातून मुक्ती मिळते असे मान्यता आहे. संकष्टी चतुर्थी दिवशी करावयाच्या गोष्टी. उपवास सकाळी स्नान करून संकल्प घ्या, दिवसभर उपवास ठेवावा. काही जण पूर्ण उपवास करतात तर काही फळ आहार उपवासाचे अन्न खातात. गणपती बाप्पांची पूजा. गणपतीच्या मूर्तीसमोर देवा लावा, फुले, दुर्वा, लाडू अर्पण करा. गणपतीचा आरती मंत्र जप करा. अथर्वशीर्ष पठण करा. चंद्रदर्शन केल्यावर चंद्राची पूजा. चंद्राला दूध पाणी अर्पण करून नमस्कार करावा, नंतर उपवास सोडावा. दानधर्म. गरजे लोकांना अन्न, वस्त्र, पैसे दान करणे पुण्यकारक मानले जाते, त्यामुळे तुम्ही दानधर्म करावा. अशा रीतीने तुम्ही संकष्टीचा उपाय करा, तुम्हाला यश नक्की येईल. असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.